ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात नव्यानं हजर झालेल्या 8 सहाय्यक पोलीस आयुक्तांचा विभागनिहाय पदभार जाहीर करण्यात आलाय. तसंच 4 सहाय्यक पोलीस आयुक्तांची बदली अन्य विभागात करण्यात आली आहे. 12 जणांना गुन्हे, आर्थिक, वाहतूक, प्रशासन इत्यादी विभागांचा पदभार देण्यात आलाय. यात नव्यानं हजर झालेले किरण बालवडकर यांच्या खांद्यावर कल्याण वाहतूक विभागासह उल्हासनगर वाहतूक विभागाची अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली आहे. ठाणे शहर आयुक्तालयाअंतर्गत असलेल्या नौपाडा विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया डमले यांची कळवा विभागात, उल्हासनगर वाहतूक विभागाचे विजय पवार यांची विशेष शाखा 3 इथे, तर कल्याण वाहतूक शाखेचे संजय साबळे यांची मुख्यालय 2, शिवाय प्रशासन विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त संध्या भिसे यांची वागळे इस्टेट वाहतूक विभागात बदली केली आहे. त्याचबरोबर नव्यानं हजर झालेले संभाजी जाधव यांची नौपाडा विभाग, विजय मराठे यांची भिवंडी पश्चिम विभाग, दीपाली खन्ना यांची वागळे इस्टेट विभाग, रवींद्र दौंडकर यांची गुन्हे शाखा, निलिमा पवार यांची विशेष शाखा 1, अंजली भोईर ठाणे वाहतूक विभाग, सुरेखा कपिले यांची प्रशासन विभागात आणि किरण बालवडकर यांच्यावर कल्याण वाहतूक विभागाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या आदेशावर ठाणे पोलीस दलातील मुख्यालय 1चे पोलीस उपायुक्त डॉक्टर श्रीकांत परोपकारी यांची स्वाक्षरी असून संबंधित सहाय्यक पोलीस आयुक्तांना तात्काळ त्यांच्या नवीन पदाच्या ठिकाणी हजर होऊन कार्यभार स्वीकारण्याचं नमूद करण्यात आलं आहे.